Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. नगर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर कळलं की दुधामध्ये सदुसष्ट टक्के भेसळखोरी होतीये. तसेच नगरमधील जनता जमिनीच्या ताबेदारीमुळे जास्तच हैराण आहे. आमदार आणि खासदार यांनी ताबेदारीचे प्रस्थ चालवले. गुंडांवरती त्यांचा वरदहस्त आहे. जणू काही अहमदनगर जिल्ह्यामधील सर्व भूमी विखे, कर्डिले आणि जगतापांची आहे, अशी टीका शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केली आहे. मातृतीर्थ म्हणजे जिजाऊ मातांचं जन्मस्थान सिंदखेड राजा ते शिवतीर्थ म्हणजे शिवाजी पार्क अशी मुक्त संवाद अभियान यात्रा सुरू करण्यात आली आहे. आणि या यात्रेदरम्यान अठरा फेब्रुवारी रोजी सुषमा अंधारे यांनी राहुरी शहरात भेट दिली. भेटीदरम्यान त्यांनी नागरिकांशी संवाद साधला आहे. त्या म्हणाल्यात की आता कायद्याची भीती राहिली नाहीये. आजकाल लोक दिवसाढवळ्या पोलीस ठाण्यामध्ये गोळीबार करतात, फेसबुक लाईव्ह खून करतात. त्यामुळे हे राज्य कोणाच्या भरोशावर चाललंय? जे राज्यामध्ये सरकार म्हणून खुर्चीवरती बसले ते गुजरातचे मुनीम म्हणून काम करत आहेत. या सरकारबद्दल लोकांच्या मनामध्ये कमालीचा राग आहे. ज्या ज्या माणसांवरती भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना पक्षात घेतलं, काहींना मंत्रीपद दिली, तर अजित पवारांना उपमुख्यमंत्री केलंय. या शिंदे सरकारचे पैशामधनं सत्ता आणि सत्तेमधनं पैसा हेच धोरण आहे. या सरकारला सर्वसामान्यांचे, शेतकऱ्यांचे आणि दूध उत्पादकांचं काहीही देणं घेणं नाहीये. शेतकऱ्यांना पीक विमा दिला जात नाही, कर्जमाफी नाही, घरकुल नाही, संजय गांधी योजनेचा लाभ मिळत नाही, बेरोजगारांना नोकऱ्या नाहीयेत, धंदे नाहीयेत. मोदींनी दिलेले आश्वासन फक्त थापाच होत्या. दरम्यान यावेळी माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, नगर उत्तर जिल्हा प्रमुख रावसाहेब खिवरे, तसेच राहुरी तालुका प्रमुख सचिन मसे, रामदास गोल्हार, सुनील शेलार, दादासाहेब पवार आदींसह महिला शिवसैनिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
भीती वाटायची कायद्याची, आता ती भीती पण वाटत नाही. लोक दिवसाढवळ्या पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या घालतात, लोक दिवसाढवळ्या फेसबुक लाईव्ह करून मर्डर करतात. आणि हा सगळ्यांचा जर विचार केला तर या राज्याचं कुणाच्या भरोसे चाललंय सगळं? हे राज्य कुणाच्या भरोसे चाललंय? तर या राज्यामध्ये सध्या जे सरकार नावाची गोष्ट बसली आहे ते इथले सरकार नाहीये, तर ते गुजरात्यांची मुनीम म्हणून काम करतात. जे चाललंय ते गुजरातमध्ये चाललंय. म्हणजे मी तुम्हाला आवर्जून सांगितलं पाहिजे, मी जेव्हा बुलढाणा जिल्ह्याचा दौरा करत होते तेव्हा तिथले लोक आम्हाला लोणार सरोवरची अडचण सांगत होते. समृद्धी महामार्गात ज्यांच्या जमिनी गेल्या त्या जमिनीला कसा पैसा मिळाला नाही त्यावर ते लोक बोलत होते.
बुलढाण्याच्या पुढे आम्ही वाशिमला आलो, तिथे लोक काप-, कापूस आणि कापसाच्या प्रक्रियात्मक उद्योगांबद्दल बोलत होते. आम्ही पुढे यवतमाळला आलो, कापूस आणि सोयाबीनवर लोक बोलत होते. हिंगोलीमध्ये हळद पिकावर चर्चा चालू होती. परभणीमध्ये विद्यार्थी आणि नोकर भरतीचा प्रश्न चर्चेत होता. बीडमध्ये ऊसतोड कामगारांशी जेव्हा बोललो तर ऊसतोड कामगार म्हणतात, ऊसतोड कामगार कल्याण महामंडळ काय चीज आहे आम्हाला माहितीच नाही. मग सभागृहात बसून जे लाखो करोडो रुपये ऊसतोड कामगार कल्याण मंडळाला दिले असं सांगितलं जातं, ते पैसे जातात कोणाच्या खिशात तर त्यावर कोणी बोलत नाही. इकडे नगरमध्ये आले, प्रत्येक जिल्ह्याचा वेगळा प्रश्न. म्हटलं नगरच्या लोकांचे काय प्रश्न आहेत. सकाळी नऊ वाजता उठून गांधी मैदानच्या तिथे दूधवाल्यांशी बोलायला म्हणून थांबलो तर तिथली लोक काय म्हणतात, ताई दुधात तर भेसळ आहेच आहे, सदुसष्ट टक्के दुधात भेसळ आहे, भेसळीमुळे दुधाचा प्रॉब्लेम आहे, पण ताई त्याच्याही पेक्षा आम्ही हैराण कशामुळे आहोत तर आम्ही ताबेमारीमुळे जास्त हैराण आहोत. दिसला रिकामा प्लॉट की मार ताबा, दिसली रिकामी जागा की मार ताबा. आमदार खासदारांनी ताबेमारीचं जे प्रस्थ चालवलंय, गुंडांवरती जो वरद हस्त आहे, मग ते कर्डिले असतील, जगताप असतील किंवा विखे असतील, या कर्डिले जगताप विखेंनी मिळून जणू काही असं ठरवून टाकलं की जसं आपण म्हणतोय की सब भूमी गोपाल की विनोबा भावेंच्या काळात सांगायचे, अहमदनगरमध्ये सब भूमी कर्डिले विखे जगताप की, बाकीच्यांनी काहीच बोलायचं नाही. या ताबेमारीमुळे त्रस्त झालेली लोक त्यांचे प्रश्न सांगतात. राजे हो, आम्ही या सगळ्या प्रश्नांच्या वरती जेव्हा चर्चा करतोय, भेटतोय, बोलतोय, तेव्हा एक लक्षात येतंय की लोकांच्या मनात कमालीचा राग आहे.
या ताईंना वेड लागल्यासारखं शिवसेना पक्षासाठी सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत एकच नारा शिवसेना आणि अन्यायाविरुद्ध चीड व्यक्त करणं, न्याय मागणं, एवढं काम उभ्या महाराष्ट्रात ते आज करतायत. कुठल्याही प्रकारची भीती नाही, कुठल्याही प्रकारचा ताण नाही, तणाव नाही. त्यांच्यावर दडपण येत असतील, तणाव येत असतील, परंतु न दाखवता न डगमगता महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांना खऱ्या अर्थानं ज्ञान देण्यासाठी म्हणा, धडा शिकवण्यासाठी त्या आज ज्या काम करतात त्या कामाला खऱ्या अर्थानं मी सलाम करतो मित्रांनो.
गेली पंधरा वीस दिवस ताईंचा प्रवास प्रत्येक गावामध्ये, जातोय आणि प्रत्येक ठिकाणी त्यांना असाच उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. मी राहुरीच्या नागरिकांना विनंती करतो की या ठिकाणी ताई काय बोलतात, आमचे शिवसेनेचे माजी खासदार आणि उद्याचे होणारे खासदार आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्ही मी सकाळी जेव्हा गाडगेबाबा आश्रममध्ये ताईंनी संवाद साधला आणि एम पी एस सीचे मुलं त्या ठिकाणी बोलवले, अक्षरशः असं वाटलं की मी काहीतरी दिल्लीच्या सदनात बसलोय आणि अशा पद्धतीने ताईंनी मुलांशी संवाद केला, इतका चांगल्या पद्धतीने संवाद केला की मुलांना सुद्धा वाटलं की या ठिकाणी येऊन आपल्याला खरोखर काहीतरी ज्ञान प्राप्त झालेलं आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.